एक काळ असा होता रामदास भाऊ, या चौकामध्ये स्वर्गीय दत्ता बिरारी साहेब, देवा पैलवान, हा या ठिकाणी शिवसेनेची तिकीट वाटले जायचे. आणि आता ती तिकीट वाटत असताना जो गरीब जरी असेल पण हाडाचा आणि खरा कार्यकर्ता असेल तर त्याला ती निष्ठावंताला तिकीट दिली जायची. आणि आता तिकीट निष्ठावंताला विष्ठा आणि भ्रष्टाचाराला बुक्का फुलांचा, अशा प्रकारचं कामकाज चाललेलं आहे. आणि म्हणून मी या या ठिकाणी येत असताना <clears throat> ताईचं भाषण ऐकत होतो. ताई म्हटली की ह्या भागातल्या कोंबड गल्लीची संडास असेल, इकडच्या चौकातली संडास असेल, डायमंड मिलची संडास असेल, तर माझ्या माय बहिणींना लाज वाटते म्हणे जाताना. ताई, या माय बहिणींनी ज्यांना वीस वर्षापासून निवडून दिलं, सत्तेवर सत्ता, सत्तेवर सत्ता, संपत्तीवर थप्प्यावर थप्प्या झाल्या, त्यांना लाज वाटत नाही ना. माऊलींना, तुला, बाकीच्यांना लाज वाटते, जे बिचारा जातात डबे घेऊन सकाळी माणसं असतील त्यांना लाज वाटते, पण ज्यांची जबाबदारी आहे मूलभूत सेवा देण्याची त्यांना लाज वाटत नाही, याचा खेद आणि खंत आहे. काही सांगतात गोडके साहेब नाही तर फोन करा का लाईट लावा लगेच लागतस, कितला भाबड असे त्या लाईट लावायला फुकट नाही येत, लाईट ना ठेकाच त्याच माझे, मग संडास पावायला का बरं जातो नाही, ती तर जबाबदारी त्याच निशा ना. मी तर इथे एक लाईट बदला का तीनशे रुपया मिळतात, वरून ज्या भावाने भला आहे त्यांना इथे चहा ना कप बी मिळत, चहा ना कप बी, लाईट बदला ना पैसा बी, आणि आणखीन येडा लगेच म्हणता बरं का, लगेच म्हणता मग संडासच का बरं काय तिकडे काय अमेरिकाच का? ज्यास ना मतसर या माऊलीच ना मतसर निवडी येईल मग तिथे जावायला नको का? आणि म्हणून पहिली गोष्ट लक्षात घ्या, लाईट बदलायला येतात तर फुकट नाही, लाईट बदलायचा ठेका त्यांच्या मागे जे जेलमध्ये गेले त्यांना जर दिला असता तर मी त्यांचं अभिनंदन केलं असतं. मतदान बी तुम्हीच देतात, मोठं बी तुम्हीच करतात, त्या लेकरांना मागे फिरवतात, ते लेकरं भानगडी करतात आणि ठेका सगळा तुमच्याच घरात. मग यांनी का रिकाम्या दारोड्या मारायच्या का?
याचा विचार तुम्हाला करायचा. आणि येडा नागत चावळू नका. लाईट बदलाले फुकट नाही, एक लाईट बदलाना तीनशे. तुमले दिवसभर काम करी वडा पापड करी सुद्धा तीनशे मिळत नाही. यांना विचार करा. आज स्वामी विवेक जिजाऊंची जयंती विशाल दादा, आणि जिजाऊंनी या महाराष्ट्राच्या स्वराज्य निर्मितीसाठी शिवबाला जन्माला घातलं. आणि आज या जिजाऊंच्या जयंती निमित्ताने मोठा सुवर्ण योग आलेला आहे. इथे हजारो जिजाई बसलेल्या आहेत माझ्या. या संगमेश्वराची घराणेशाही, हुकुमशाही, भ्रष्टाचारशाही संपवण्यासाठी तुमचा या युवा पुत्राला जन्म घाला आणि त्याच्याबरोबर या चारींना, या लेकेला आणि या सुनेला मतदान पेटीतनं जन्माला घाला. इथले संडास सगळे प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, निवडणूक कुठली का असेना, त्या निवडणुकीला सामोरं जात असताना उमेदवार कोण, कोणत्या पक्षातनं, त्या उमेदवाराचं सामाजिक भान काय, जाण काय, कार्य काय, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि उमेदवार कोणत्या पक्षातनं, कोणत्या नेत्याच्या जनकल्याणकारी योजनातनं निवडणूक लढवली जाते त्याचा विचार केला पाहिजे. मला वाटतं हे उमेदवार आहेत ज्यांच्याकडे गडगंज श्रीमंती आहे, जे कोट्यावधी रुपये रात्रीचे वाटतात, त्यांनी कधी वह्या वाटल्या का? माझ्या युवाची परिस्थितीने वरबैस युवा, करोना काळ असेल, या युवानी महात्मा फुलेंची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ती साजरी करायची, सगळ्यांना बोलवायचं. यांनी निवडून आली का कोणी जयंती साजरी केली सांगा मला. मग जो ज्या आपलं दैवत आहे, आपलं आराध्य दैवत आहे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, त्यांची गल्लीतल्यांना चौकातल्यांना बोलून पूजा करतो, त्यांच्या संस्कारांना पुढा नेतो आणि शैक्षणिक साहित्य वाटतो, त्याला मतदान करायचं का जो भ्रष्टाचाराने घरे भरतो त्याला? हा विचार तुम्हाला करा. करोनाचा काळ असो, कुठल्या याच्यात असो, सेवा त्यांनी दिली. महाजन आहेत, महाजनांनी करोनाच्या काळामध्ये ह्या गल्लीपासून तर त्या गल्लीपर्यंत भाजीपाला वाटला, काही का होईना ध्यानात ठेवली. मग ज्यांच्याकडे इतकं गडगंज आहे त्यांनी काय वाटलं? त्यांनी फिरून सुद्धा पाहिलं नाही, इको कमी कर, फिरून सुद्धा पाहिलं नाही. मग जो आपल्या सुखदुःखात येतो त्याच्याकडे पाहायचं का भ्रष्टाचाराचे रात्रीचे पैसे घेऊन येतो त्यांच्याकडे मतदानाकडे पाहायचं, हा विचार तुम्हाला करायचा. आणि म्हणून शिकाल तर टिकाल. आणि शिक्षणाची जननी सावित्रीबाईंनी जे तुम्हाला संस्कार दिलेले आहेत, चांगलं आणि वाईट, देवासमोर आपण बसतो, आस्तिक आणि नास्तिक आपण ज्या वेळेला फरक करतो त्या त्या पद्धतीने तुम्ही या निवडणुकीला सामोरं जा.